चला, आवाज येतोय माझा सगळ्यांना? ऑल ऑफ you कसे मंडळी? पुन्हा एकदा विद्यानिकेतन अकॅडमीच्या ऑनलाईन प्रोसेसच्या माध्यमातून, अप्लिकेशनच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण साधारणपणे टॉपिक बघतो आहोत कर्मणी प्रयोगाचा. काल आपण कर्तरी प्रयोग बघितलाय. कोणता प्रयोग बघितला काल आपण? कर्तरी प्रयोग काल आपण चर्चा केलेला आहे. आज आपल्याला बघायचा आहे कर्मणी प्रयोग. कुठला प्रयोग बघायचा आहे? कर्मणी प्रयोग. येते लक्षामध्ये सर्वांच्या? आता कर्मणी प्रयोगाच्या अनुषंगाने चर्चा करत असताना कर्मणी प्रयोगाच्या अनुषंगाने चर्चा करत असताना कालचे जे मुद्दे आहेत ते थोडेसे मी परत एकदा रिवाइज करतो आणि नंतर आपण नव्या मुद्द्याकडे जाऊया. काल आपण जे पाहिलं प्रयोग म्हणजे काय, प्र प्लस यूज या शब्दापासून प्रयोग हा शब्द तयार झाला. काय रे मित्रांनो, परत एकदा लक्षात घ्या, सगळेजण म्हणा वाटल्यास माझ्या पाठी. प्र प्लस यूज या शब्दापासून प्रयोग हा शब्द तयार झाला. प्रयोग म्हणजे काय, तर वाक्याचा कर्ता आणि वाक्याचं कर्म यांचं क्रियापदाशी असलेली जुळणी, बांधणी, रचना, ठेवण म्हणजे प्रयोग. याची आपण चर्चा केली. चला, आवाज येतोय आरती? <clears throat> याची ठेवण म्हणजेच प्रयोग अशी रचना आपण चर्चा केली. त्याच्याशिवाय आपण प्रयोगाच्या संदर्भामध्ये चर्चा करत असताना पाहिलं प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार आहेत, कर्तरी, कर्मणी आणि भावे. कर्तरी, कर्मणी आणि भावे. कर्ता जिथं महत्वाचा असतो तिथं कर्तरी प्रयोग म्हणायचं, कर्म जिथं महत्वाचं असतं तिथं कर्मणी प्रयोग म्हणायचं. येते लक्षामध्ये? कर्ता जिथं महत्वाचा आहे त्याला कर्तरी प्रयोग म्हणायचं, कर्म जिथं महत्वाचं आहे त्याला कर्मणी प्रयोग म्हणायचं, आणि दोघंही जर महत्वाचे नसतील तर त्याला काय म्हणायचं? भावे प्रयोग. दोघंही महत्वाचे नाही आहेत. एकच मिनिट हा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा जरा, वन मिनिट हा. यायला आवाज बघा बरं, क्लिअर आहे का सगळं?
आवाज येतोय सगळ्यांना? क्लिअर आहे सगळं? डन. चला आता बघा, आपण प्रयोगाची चर्चा मी म्हटलं तुम्हाला केलेली आहे आणि प्रयोगाच्या चर्चेमध्ये कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग काय आहे ते पाहिलं होतं, बरोबर? कर्तरी, कर्मणी आणि भावे काय आहे ते पाहिलं होतं आपण, बरोबर? चला आता पुढे जाऊयात आपण. आज आज आपल्याला बघायचं आहे कर्मणी प्रयोग. आज कशाचा मुद्दा बघायचा आपल्याला? कर्मणी प्रयोगाचा. आता कर्मणी प्रयोग नेमका काय असतो समजून घ्या व्यवस्थितपणे. कर्मणी प्रयोग नेमका काय असतो समजून घ्यायचा व्यवस्थितपणे. वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते, बरोबर? वाक्यातील क्रियापदाचे रूप कर्माच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते, त्याला कर्मणी प्रयोग म्हणायचं. म्हणजे कर्त्यानुसार नाही बदलणार आता, आता कशानुसार बदलणार आहे? कर्मानुसार बदलणार आहे. Is that clear? कर्मानुसार जर रूप बदलत असेल तर त्याला म्हणायचं कर्मणी प्रयोग. येते लक्षामध्ये? त्याला काय म्हणायचं? कर्मणी प्रयोग. येस, चला, वाक्यातील क्रियापदाचे रूप कशानुसार बदलणार आहे? कर्मानुसार बदलणार आहे. आता कर्मणीची लक्षणं काय समजून घ्यायची मित्रांनो? कर्मणी प्रयोगाची लक्षणं काय समजून घ्यायची? तर कर्मणी प्रयोगाची लक्षणं आहेत, कर्मणी प्रयोगात कर्म धातुरूपेश असते. आता परत एकदा व्यवस्थितपणे समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. कर्म धातुरूपेश म्हणजे काय? कर्म धातुरूपेश म्हणजे काय? कर्माचा क्रियापदावर प्रभाव आहे. कर्म धातुरूपेश म्हणजे काय? कर्माचा क्रियापदावर प्रभाव आहे. येते का ध्यानात सर्वांच्या? कर्माचा प्रभाव कशावर आहे? क्रियापदावर आहे. कर्म अप्रत्ययी असते म्हणजेच प्रथमात असते. ऐका, कर्म कसं असतं? अप्रत्ययी असते. कर्म अप्रत्ययी असते म्हणजेच प्रथमात असते, म्हणजेच प्रथमात असते. लक्षात येते? आता बघा, कर्ता सप्रत्ययी असतो, तो तृतीयेत, चतुर्थीत, षष्ठीत, सविकरणी तृतीयेत किंवा कर्त्याला कडून प्रत्यय असतो. आता हे थोडं व्यवस्थित समजून घ्यायचं तुम्हाला. काय काय म्हणताय बघा, लक्ष द्या सगळेजण. कर्ता सप्रत्ययी असतो म्हणजे कर्त्याला विभक्तीचा प्रत्यय लागलेला असतो. मित्रांनो, कर्त्याला विभक्तीचा प्रत्यय लागलेला असतो, येते ते ना. पुढं तो तृतीयेत असतो, तृतीयेत असू शकतो, चतुर्थीत असू शकतो, षष्ठीत असू शकतो, सविकरणी तृतीयेत असू शकतो किंवा कर्त्याला कडून प्रत्यय लागू शकतो. कर्त्याला काय काय जोडलं जाऊ शकतं कळते का बाबांनो? कर्त्याला तृतीयेचा प्रत्यय जोडला जाऊ शकतो म्हणजे काय? रामाने, ने हा तृतीयेचा प्रत्यय झाला. चतुर्थीचा काय? इकडे लक्ष द्या, रामाला चतुर्थीचा प्रत्यय आला, पेरू आवडतो. लक्षात आलं का? रामाला पेरू आवडतो. आवडणारा काय? पेरू. आवडणारा कोण आहे? रामाला. रामाला पेरू आवडतो. लक्षात आलं का? म्हणजे याला चतुर्थीचा पण प्रत्यय येऊ शकतो. येते लक्षात? मग षष्टीचा काय? जसं मी म्हटलं रामाचा धडा वाचून झाला, रामाचा धडा वाचून झाला. लक्षात आले का? चाचीचे प्रत्यय. लक्षात आलं? चाचीचे प्रत्यय. Is that clear? पुढं सविकरणी तृतीया म्हणजे काय असतं? चाने असतं. समजा मी असं म्हटलं रामाचाने पेरू खाववतो, रामाचाने पेरू खाववतो म्हणजे रामाला पेरू खाता येणं शक्य आहे. चला ममता काळे, आरती, रोहिणी, एकदा सगळ्यांनी गुड इव्हिनिंग टाईप केलंय. सगळ्यांना आवाज पोहोचतोय माझा व्यवस्थितपणे? आरती, रोहिणी, मयू, ममता, यस, सगळ्यांनी एकदा यस टाईप करा बरं. आपण काल प्रयोगाचा टॉपिक सुरू केलेला आहे आणि त्या प्रयोगाच्या टॉपिकमध्ये पहिला आपण कर्मणी कर्तरी प्रयोग पाहिला होता. यस, आता आपण सुरू करतोय कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगाची लक्षणं मी तुमच्या समोर प्रेझेंट केलेली आहेत. कर्मणी प्रयोगामध्ये कोणताही प्रयोग शोधत असताना मी तुम्हाला सांगितलं होतं वाक्याचा कर्ता महत्वाचा असतो, वाक्याचं कर्म महत्वाचं असतं, वाक्यातलं क्रियापद महत्वाचं असतं. कर्ता, कर्म आणि क्रियापद हे जेव्हा महत्वाचं दिलेलं असतं. लक्षात आलंय? मग आता लक्षामध्ये ठेवायचं की वाक्याचा जो कर्ता असतो, वाक्याचा जो कर्ता असतो त्याला प्रत्यय असणार आहे आणि कर्माला प्रत्यय असणार नाही. हे कर्मणी प्रयोगाचा मुद्दा. कुठला मुद्दा? कर्मणी प्रयोगाचा मुद्दा. Is that clear? आता पुढे बघा, कर्म नेहमी वस्तू सूचक असते. हे एक अजून एक महत्वाचं बरं का रे. कर्म नेहमी कसलं असलं पाहिजे? वस्तू सूचक असलं पाहिजे. जरा नेटला आज प्रॉब्लेम येतोय का रे?
आज नेटला जरा प्रॉब्लेम आहे का? जरा रेंज व्यवस्थित आहे, स्क्रीन व्यवस्थित दिसते, माझा आवाज व्यवस्थित येतोय आपल्या सगळ्यांना? ऑल ऑफ you एकदा कमेंट करा बरं सगळी मंडळी. ममता, आरती, रोहिणी, सगळ्यांनी एकदा कमेंट करायचे. दीक्षा, क्लिअर आहे सगळं? यस, नाईकवाडे दीक्षा, ओके. रोहिणी, बहुत बढिया. अजून बघा, कर्मणी प्रयोगात काय म्हटलंय? कर्म धातुरूपेश असतं. परत एकदा ऐकून घ्या, समजून घ्या सगळेजण. कर्म काय असतं? धातुरूपेश असतं, बरोबर. त्याच्याशिवाय कर्म प्रथमात असतं आणि कर्त्याला विभक्तीचे प्रत्यय असतात. मग कर्त्याला विभक्तीचे प्रत्यय असतात म्हणजे तृतीयेत असतो कर्ता, चतुर्थीत असू शकतो, षष्टीत असू शकतो, कर्त्याला कडून प्रत्यय लागू शकतो, तृतीयेत असू शकतो वगैरे वगैरे. Is that clear? हा, कर्म नेहमी वस्तू सूचक असतं, वस्तूच असते जनरली. जसं जसं मी वाक्य लिहिलं, अजयने चित्रपट बनवला, लक्षात येते का? आता वस्तू हा व्याकरणामधली कन्सेप्ट खूप व्यापक आहे बरं का रे बाळांनो. वस्तू ही व्याकरणातली व्यापक कन्सेप्ट आहे, खूप मोठी कन्सेप्ट आहे. म्हणजे केवळ वस्तू म्हणजे पेन, वही, पुस्तक एवढी वस्तू नाही, वस्तूला व्यापक स्वरूप असतं व्याकरणामध्ये, बहुत सारं मोठं. लक्षात आलं? म्हणजे इथं चित्रपट आहे, कुठलेही घटक वस्तूमध्ये येतो. कर्म नेहमी वस्तू सूचक असते. अजयने चित्रपट बनवला, आलं लक्षामध्ये? मग इथं वस्तू सूचक. वाक्य बहुधा भूतकाळी असते, तसे शक्यार्थक व संयुक्त देखील असतं. वाक्य भूतकाळी असतं, तसंच शक्यार्थक किंवा संयुक्त असतं. चला सगळी मंडळी, अश्विनी, रोहिणी, येते लक्षात? बाकी जे काही प्रेझेंट आहेत सध्या आणि ज्यांनी अजून कमेंट केलेली नाही त्या सगळ्यांनी एकदा कमेंट करायची. म्हणजे मला लक्षात येते की तुमच्या हा नावामुळे लक्षात येते की किती विद्यार्थी लाईव्ह येत आहेत, कोणाला काय अडचणी येत आहेत, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय, स्क्रीन व्यवस्थित दिसते, हे माझ्या पटकन लक्षात येतं. ओके, वाक्य बहुधा भूतकाळी येतं. मला सांगा, कर्मणी प्रयोगाची पाचही लक्षणं सगळ्यांना लक्षात आलेली आहेत का? आलेली असतील तर यस टाईप करता सगळेजण. जर एखाद्याला एखादा मुद्दा असेल की सर एक नंबरचा पाच नंबरचा परत एकदा मला सांगा, मी तुम्हाला परत एकदा सांगतो. यस, Done done done. Yes, एक नंबरचं सांगायचं. ओके ओके ओके, एक नंबरचं सांगतो. यस रोहिणी बरोबर. बघा आता इकडे लक्ष द्या, एक नंबरचं परत एकदा सांगतोय. हा ऐका, कर कर्म धातू रूपेश, धातू म्हणजे क्रियापदाचं रूप. धातू म्हणजे काय ऐका, धातू म्हणजे क्रियापदाचे रूप. कर्म धातू रूपेश म्हणजे कर्मावर, कर्माचा क्रियापदावर प्रभाव. कर्माचा क्रियापदावर प्रभाव कसा, इकडे लक्ष द्या. मी जर म्हटलं रामने धडा वाचला, आता वाक्याचा कर्ता कोण आहे? कर्ता आहे राम. आता हे क्रियापद कर्त्यानुसार बिलकुल बदलत नाही बरं का भावांनो, लक्ष द्या पटापट. राम या कर्त्यानुसार क्रियापद अजिबात बदलणार नाहीये. मग काय होणार? तुम्ही कर्ता कोणताही टाका, रामने धडा वाचला, राणीने धडा वाचला, लोकांनी धडा वाचला, तू धडा वाचला, काही फरक पडत नाही. लक्षात येते का? म्हणजे कर्त्याचा प्रभाव बिलकुल नाहीये. मग प्रभाव कोणाचा आहे? कर्माचा आहे भावांनो. कसं समजायचं? मी जर असं म्हटलं, याचं अनेक वचन केलं, रामने किंवा रामाने धड्याच्या ऐवजी धडे वाचले, आलं का लक्षात? रामने धडे वाचले, धडाचं काय झालं? धडे. आणि धडे झाल्यामुळं क्रियापदाचं वाचलेचं रूप काय झालं? वाचलाचं रूप वाचले झालं. मी जर म्हटलं रामने कविता वाचली, रामने कविता वाचली, म्हणजे धडा असला तर वाचला, धडे असलं तर वाचले, कविता असली तर वाचलं, वाचली. आलं का लक्षात? नाटक असलं तर वाचले. म्हणजे कर्मानुसार क्रियापदाचं रूप बदलतंय, त्याला म्हणायचं कर्म धातू रूपेश आहे. क्लिअर का? क्लिअर का? हा रोहिणी क्लिअर? अश्विनी तीन नंबर काय आहे? परत एकदा बघा, परत एकदा बघा, तीन नंबर काय आहे? हा बघा तीन नंबर मध्ये काय आहे म्हणतंय ते थोडक्यात काय, तर याने काय केलं माहितीये का? इथं बघा, कर्ता सप्रत्ययी असतो, याचा अर्थ कर्त्याला प्रत्यय असतात, कर्त्याला प्रत्यय असतात. मग इथं फक्त त्यानं सांगितलंय कोणते प्रत्यय असतात? तृतीयेचे प्रत्यय असतात. कोणते असतात? चतुर्थीचे असतात. कोणते असतात? षष्टीचे असतात. सविकरणी तृतीयेचा पण असतो, कर्त्याला कडून पण प्रत्यय असतो. हे सगळे प्रत्यय कर्त्याला असतात, हे फक्त सांगितलंय. येतंय लक्षामध्ये? <clears throat> Suraj Rathod, okay Suraj, जय हिंद जय हिंद, चला ओके, बहुत बढिया. हा तृतीयेत म्हणजे काय? मी आत्ता वाक्य लिहिलं होतं, मी आत्ता वाक्य लिहिलं होतं. काय वाक्य लिहिलं होतं? रामाने पेरू खाल्ला. हा आहे, येते का लक्षात? हा काय आहे लक्षात ठेवा, तृतीयेचा प्रत्यय आहे का? नेसी नेसी तृतीयेचा.
हा, पुढे बघा, मी वाक्य म्हटलं आजोबाला, आजोबाला डोंगर चढवतो. कर्ता कोण आहे? आजोबा. आजोबाला कोणता प्रत्यय आलाय? चतुर्थीचा. षष्टीचा कसं? राणीचा निबंध लिहून झाला, लिहून झाला. हा काय प्रत्यय आला बाळांनो? षष्टीचा आला. आला का? सविकरणी तृतीया काय असतं? सविकरणी तृतीया म्हणजे एकदा प्रत्यय लागतो आणि पुन्हा अजून एकदा प्रत्यय लागतो. जसं मी म्हटलं रामाचा किंवा रामाच्या असं म्हणलं, त्याला परत नाही प्रत्यय लागला तृतीयेचा ने, रामाच्याने पेरू खाववतो, याला म्हणायचं सविकरणी. आलं का लक्षात? आणि कडून तर सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला, कडून तर सगळ्यांना माहिती आहे, चोर पोलिसाकडून पकडला गेला, चोर पोलिसाकडून पकडला गेला. क्लिअर का? तिसरा मुद्दा लक्षात आला का सर्वांच्या? Done done done. सगळ्यांच्या लक्षात आला असेल तर एकदा लाईक करताय सगळे मंडळी. हा चला, मुकेश, सूरज, रोहिणी, अश्विनी, ममता, सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना लक्षात येते का? ऑल should understand, सगळ्यांना कळालं पाहिजे. हम्म प्रयोगाचा टॉपिक याच्यानंतर कधीच आपल्याला शिकण्याची गरज लागली नाही पाहिजे. कन्सेप्ट म्हणजे कन्सेप्ट समजली पाहिजे म्हणजे समजली पाहिजे. एकदा विचारा, दोनदा विचारा, तीनदा विचारा, जिद्दीनं तुम्ही समजूनच घेतलं पाहिजे. कळतंय? म्हणजे हा टॉपिकवर पुढे भविष्यात फक्त प्रश्न सोडवायचे, बाकी या टॉपिकचा बुकना झाला पाहिजे. आलं लक्षामध्ये? चुराडा झाला पाहिजे. आलं लक्षामध्ये? कायच राहिलं नाही पाहिजे या टॉपिकमध्ये. प्रयोग म्हणलं की भविष्यामध्ये तुम्हाला एक मार्क्स प्रश्न आला की सातव्या सेकंदाला उत्तर मिळणार म्हणजे मिळणार. हं, येस, समजलंय? जायचं पुढं? चलो ओके, पुढं जाऊया. बोला बोला, पुढं काय बघा बरं, पुढं काय आलंय? या कर्मणी प्रयोगाचे दोन उपप्रकार पडतात. कर्मणी प्रयोगाचे किती उपप्रकार पडतात? दोन उपप्रकार पडतात. येते लक्षात मित्रांनो? पहिला काय म्हणतोय बघा, प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. पहिला काय म्हणतोय? प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. Is that clear?
दुसरा काय भावांनो? गौण कर्तुक कर्मणी प्रयोग. प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोगामध्ये प्राचीन किंवा पुराण कर्मणी प्रयोगाचा समावेश होतो, शक्य कर्मणीचा समावेश होतो, समापनचा समावेश होतो, नवीन कर्मकर्तरी आधुनिक कर्मणीचा समावेश होतो. येते लक्षामध्ये? मग राहिलाच कोणता प्रकार सांगा बरं? राहिलाच कोणता प्रकार? प्राचीन म्हणजे कर्मणीचे पाच प्रकार असतात, प्राचीन, शक्य, समापन आणि <clears throat> समापन आणि नवीन. आले लक्षामध्ये? आता याच्यामध्ये प्रधान कर्तुक म्हणजे कर्ता जिथं प्रधान मानलेला असतो. आता या ठिकाणी उलटा प्रोग्राम झालेला आहे, या सगळ्या ठिकाणी कर्ता महत्वाचा आहे बरं का रे, इकडं इकडं, आणि हे प्रधान कर्तुकचा दुसरा वेगळा. इथं गौण कर्तुक म्हणजे इथं कर्त्याचं महत्व कमी आहे आणि इकडं कर्त्याचं महत्व थोडंसं वाढलेलं आहे. हा, आता इकडं बघून घ्या सगळे एकदा परत मुद्दे, सगळे मुद्दे एकदा परत समजून घ्या. आता प्रधान कर्तुक म्हणजे काय तर बघा, प्रधान कर्तुक म्हणजे काय तर प्रधान कर्तुक म्हणजे काय, ज्या कर्मणी प्रयोगातील कर्मानुसार क्रियापद बदलते. क्रियापद कसं बदलतंय? कर्मानुसार बदलतंय, पण कर वाक्यात कर्ताही महत्वाचा आहे, त्याला म्हणायचं प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. काय काय म्हटलं मी? ज्या कर्मणी प्रयोगातील कर्मानुसार क्रियापद बदलतं पण वाक्यात कर्ताही महत्वाचा असतो, अर्थाच्या दृष्टीनं कर्त्यालाही महत्व असतं, याला म्हणायचं प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग. प्रधान म्हणजेच महत्वाचा, कर्ता प्रधान मानला जातो म्हणजेच महत्वाचा मानला जातो. आहे कर्मणी प्रयोग पण कर्त्यालाही महत्व आहे ना. शिवरायांनी स्वराज्य स्थापन केले या वाक्यामध्ये स्वराज्य हे कर्म आहे, ते महत्वाचं आहे, तसंच शिवराय देखील महत्वाचे आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक पुस्तके लिहिली, पुस्तके जेवढी महत्वाची आहेत तेवढेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील महत्वाचे आहेत. म्हणजे कर्ताही महत्वाचा आहे, कर्त्यालाही प्रधान मानलं जातं, याला म्हणायचं प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. याला काय म्हणायचं? प्रधान कर्तुक कर्मणी प्रयोग. क्लिअर? Done done done. याची लक्षणं काय असतात भावांनो बघून घेता एकदा. याची लक्षणं बघा बरं काय आहेत, छानपैकी समजून घ्या.
उदाहरण पण दिलेलं आहे तुम्हाला. कर्ता तृतीयेत असतो म्हणजे कर्त्याला तृतीय विभक्तीचे प्रत्यय असतात. कोणते असतात तृतीय विभक्तीचे प्रत्यय? नेशी आणि नी ई शी ही. आलं? हे कर्त्याला प्रत्यय असतात, हे कर्त्याला प्रत्यय असतात. कर्म प्रथमात म्हणजेच अप्रत्ययी द्वितीयेत, म्हणजे कर्माला प्रत्यय नसतो. आता इथं बाईंनी, राणीने, श्रीरामाने कर्त्याला प्रत्ययाला. कर्म प्रथमात आहे म्हणजे धडा, पुस्तक, धनुष्य, आलं का लक्षात? आणि क्रियापद भूतकाळी किंवा विद्यार्थी असते. शिकवला भूतकाळी, वाचले भूतकाळी, सोडले भूतकाळी आहे. सरळ सरळ भूतकाळातली वाक्य म्हणजे प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग. सरळ सरळ भूतकाळातली वाक्य म्हणजे प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग. आले लक्षात? सर्वांनी एकदा लेक्चरला लाईक केलंय का? All of you done done done. Yes, समजलंय सर्वांना? अडचणी वाटत असतील तर विचारत चालायचा, घाबरायचं नाही. प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोग. प्रधान कर्तृक आहे या वाक्य शब्दातच आहे ना रे बाळांनो, शब्दातच आहे, शब्दातच आहे. काय शब्दात आहे? कर्ताही महत्वाचा आहे. प्रधान कर्तृ कर्ता महत्वाचा आहे. जरी कर्मणी आहे, जरी कर्मणी आहे तरी कर्ताही महत्वाचा आहे. आणि मग त्याची वैशिष्ट्ये काय आहेत इथं दिले आहेत. कर्ता तृतीयेत असणार आहे, कर्म प्रथमात असणार आहे, क्रियापद भूतकाळी असणार आहे. इथं वाक्य पण दिलेत. यस, चला राजकुमार, सूरज, डेली नवीन आलेले विद्यार्थ्यांनी डेली लेक्चरला जॉईन करा आठ पाच पर्यंत. डेली लेक्चर आता आठ पाच पर्यंत हो तुमचं स्टार्ट होईल बरं का डेली. ओके, जर एखाद्या वाक्यात दोन कर्म आलेली असतील तर त्यामधील प्रत्यक्ष कर्मानुसार म्हणजे दुसऱ्या कर्मानुसार क्रियापदाचे रूप बदलते. कळतंय का? दोन कर्म असली तरी देखील कर्मणी प्रयोग होतो, तो भावे प्रयोग नसतो बरं का. दोन कर्म म्हणजे कसं बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. हा, कसं उदाहरण आहे बघून घ्या. दोन कर्म आहेत वाक्यामध्ये. मी असं म्हटलं, रोहनने श्यामला पुस्तक दिले. आता बऱ्याचदा काय होतं माहितीये का मित्रांनो, बऱ्याच मुलांचा गैरसमज असा होतो, गडबड अशी होते, वाक्यात दिसतो कर्ता, कर्त्याला विभक्तीचा प्रत्यय, वाक्यात दिसतं कर्म, कर्माला विभक्तीचा प्रत्यय, मग कर्त्याला पण विभक्तीचा प्रत्यय आहे, कर्माला पण विभक्तीचा प्रत्यय आहे. भावे प्रयोग लेकरा पाटकुनी लॉक करून टाकतात, उत्तर भावे प्रयोग देऊन टाकतात, पण त्यावेळेला त्या वाक्यात दुसरं कर्म आहे का बघायचं. काय दिले तर पुस्तक, कोणाला दिले तर श्यामला. याचा अर्थ वाक्यात दोन कर्म आहेत, दोन कर्म असल्यावर भावे प्रयोग होणार नाही. का तर दोन कर्मापैकी एक कर्म प्रथमातच असतं आणि एकाला विभक्तीचे प्रत्यय असतात. मग हे कर्म प्रथमात आहे आणि याच्यानुसार क्रियापद बदलणार आहे, म्हणजे भावे प्रयोग होणार नाही. तर हा प्रयोग होईल मित्रांनो कर्मणी प्रयोग. कोणता प्रयोग होईल? कर्मणी प्रयोग होईल. येते लक्षामध्ये? म्हणजे हा मुद्दा थोडासा व्यवस्थित कन्फर्म लक्षात ठेवायचा, त्याचा भावे प्रयोग होणार नाही. प्रधान कर्तृ कर्मणी प्रयोगाचा कर्ता कधी कधी चतुर्थी विभक्ती देखील असू शकतो, तिला काम पूर्ण करावे लागले. चतुर्थीत मध्ये देखील असू शकतो, असला तरी काही प्रॉब्लेम नाही, असला तरी काही प्रॉब्लेम नाही. ओके, समजले सर्वांना? डन डन डन. पुढे जायचंय. बर, मला सांगा स्क्रीन व्यवस्थित दिसते का, का ब्लँक स्क्रीनवर शिकू? हम्म, स्क्रीन व्यवस्थित दिसते का, का ब्लँक स्क्रीन घ्यायची? ओके ममता, हे जे मी नोट्स काढल्यात स्क्रीनवर त्या ओके आहेत ना? मुद्दाम जरा डेप्थ मधल्या नोट्स तुम्हाला काढून द्यायलो मी, मुद्दाम थोड्या डेप्थ मधल्या नोट्स द्यायलो तुम्हाला. चला, अशा डेप्थ मधल्या नोट्स येतील तुम्हाला इथून पुढे, बरं का रे? आता बघा, लक्ष द्या, तुम्हाला याची पीडीएफ पण मी देऊन टाकतो बरं का रे. ज्याला पाहिजे असेल त्यांना पीडीएफ पण देतो मी. टेलिग्रामच्या ग्रुपला याची पीडीएफ शेअर करतो. टेलिग्रामच्या ग्रुपला याची पीडीएफ आहे, ती वाचून घ्या, हे लेक्चर बघून घ्या, कन्सेप्ट क्लिअर होईल तुमची, राहणार नाही काही. गौण कर्तृ कर्मणी प्रयोग बघा, गौण कर्तृ कर्मणी प्रयोग बघा. ज्या कर्मणी प्रयोगाच्या वाक्यात कर्ता गौण असतो. आता पहिला आपण आतापर्यंत कर्ता प्रधान होता, पण आता गौण पण असतो. गौण म्हणजे कमी महत्वाचा. गौण म्हणजे काय बाळांनो? कमी महत्वाचा. कर्माला अर्थाच्या दृष्टीने महत्व असतं, त्या प्रयोगाला गौण कर्तृ कर्मणी प्रयोग असं म्हणायचं. येते लक्षात? म्हणजे वाक्यामध्ये काय लक्षात ठेवायचं तर कर्म जे आलेलं असतं हे कर्म या ठिकाणी प्रधान असतं.
कर्म काय असतं? प्रधान असतं, कर्त्याचं महत्व कमी असतं. आणि मग याचे उपप्रकार किती सांगितले तुम्हाला मी? चार उपप्रकार. शक्य कर्मणी, समापन, नवीन, प्राचीन, जुना, पुराण वगैरे वगैरे. यस, समजलंय सर्वांना? Done done done. आता कर्मणी प्रयोगाचे हे गौण कर्तुक गौण कर्तुक कर्मणी प्रयोगाचे जे उपप्रकार आहेत, हे चार उपप्रकार ते आपण उद्याच्या लेक्चर मध्ये बघूया, उद्या संध्याकाळी आठ वाजता. यस, तोपर्यंत काय कराल तुम्ही, तुमच्या मित्रांना या लेक्चरची लिंक शेअर कराल आणि डेली लाईव्ह टीचिंगचं लेक्चर संध्याकाळी आठ वाजता असतंय हे सांगाल, म्हणजे त्यांना देखील याचा डेफिनेटली फायदा होऊन जाईल. ओके, चलो. ममता, राजकुमार, रोहिणी, आरती, अश्विनी, सूरज, मयुरेश. साडेनऊचा आपण थांबवलंय लेक्चर. रोहिणी, दोन तीन दिवस फक्त सकाळचंच घेतोय. दहा तारखेपर्यंत आपण आठच लेक्चर घेणार आहेत, आठ पी एम ओनली, दहा डिसेंबर पर्यंत. दहा डिसेंबरच्या नंतर आपल्याला गरज वाटते का दोन दोन लेक्चरची, ती बघूया. जर एका लेक्चरमध्येच ऍडजस्ट होत असेल तर एकच कॅरी ऑन ठेवू, आणि जर दोन लेक्चरची गरज वाटणार असेल तर दुसरं लेक्चर आपण चालू करू दहा डिसेंबरच्या नंतर. ओके, आलं का लक्षात? हा, संधी पण घेऊ. येस येस, प्रयोग झाल्यानंतर संधी घेऊ. अश्विनी, प्रयोग झाल्यानंतर संधी घेऊ. संधीचा टॉपिक प्रयोगाच्या नंतर घेऊयात. ओके.